नमस्कार, जय महाराष्ट्र. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे अमोल धोंडीबा खताळ त्यांच्यासारख्या युवा नेतृत्वाला संगमनेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मतदार बंधू भगिनींनी द्यावी. संगमनेर तालुका टँकरमुक्त करण्यासाठी अमोल यांचं प्राधान्य असणार आहे. आजपर्यंत अमोल खताळ यांनी संगमनेर मतदारसंघाला स्वतःचं कुटुंब मानून सामाजिक क्षेत्रात काम केले. माजी मंत्री स्वर्गीय बीजे खताळ पाटील यांच्या विचारांचा वारसा घेऊन अमोल खताळ सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतोय. एका सामान्य शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे अमोल यांना संगमनेरातील समस्यांची जाणीव आहे. संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी वंचित घटकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजना संगमनेर मतदारसंघातील बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न कौतुकास्पद आहे. मतदार बंधू भगिनींनो, येत्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानात धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून अमोल खताळ यांनी आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.